मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, झाली एकदाची निवडणूक आणि लोकशाहीचा उत्सव. काय वाटलं? मी प्रामुख्यानं आपल्या जळगाव जामोद मतदारसंघाबद्दलच बोलणार आहे. सातत्यानं मागील महिन्याभरात माझ्याकडून जेवढं काही सांगता येईल, मग ते माझे किती विरोधक होतील किंवा कुणाला काय वाटेल त्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केला. तब्बल 1 विरुद्ध 21 हा लढा काँग्रेस पक्षामध्ये स्वातीताईंनी जिंकला, आपलं अस्तित्व कायम ठेवलं आणि पक्षाने स्वातीताईंना उमेदवारी दिली. पक्षामध्ये असंतुष्ट आत्मे जे काही 18-19 होते ते कसे शांत करता येतील, ते कुणामुळे शांत होतील की जेणेकरून आपला विजय सुकर होईल. आणि महाविकास आघाडीचा लोकसभेचा अनुभव बघता निश्चितच यावेळेस राज्यामध्ये पर्यायानं मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाला विजय मिळेल किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजय मिळेल असं, आणि त्या अनुषंगानं कसं करता येईल असा प्रयत्न झाला. मध्यंतरी मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटतो की शिवसेना सुटतो की काँग्रेसला सुटतो हाही विषय चर्चेत होता. त्यामुळे राष्ट्रवादीला जर मतदारसंघ सुटला तर प्रसन्नजित पाटील हे दावेदार होते, शिवसेनेकडे प्रभावी उमेदवार नव्हता. त्यामुळे काँग्रेस पक्षाने हा मतदारसंघ पुन्हा एकदा आपल्याकडे खेचून घेतला आणि उमेदवारसुद्धा सक्षम आणि प्रबळ असा उमेदवार दिला. तरी पण या मतदारसंघामध्ये आज पाचव्यांदा काँग्रेसच्या उमेदवाराचा दारुण पराभव झाला. 18,814 मतं काँग्रेसच्या स्वाती वाकेकर यांना या निवडणुकीमध्ये कमी पडलीत आणि ते पराभवाच्या शाळेत आहेत. मंडळी, मी अगदी सुरुवातीपासून पक्षाचा कार्यकर्ता, काँग्रेसचा कार्यकर्ता, काँग्रेसचा घटक म्हणून जे जे काही मला सांगता येईल पत्रकार म्हणून ते ते सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु नेत्यांना असं वाटते की पत्रकारांचं काय ते नुसतं बोंबलतात किंवा काही वृत्तपत्राचे प्रतिनिधी नुसतं त्यांचं मत व्यक्त करतात, आणि त्यामुळे यांचं आम्ही ऐकलं पाहिजे किंवा यांच्या काही सूचना आम्ही मान्य केल्या पाहिजे असं त्यांच्यावर कुठलंच बंधन नाही. पण आम्ही एक आमच्या परीनं जेवढं काही तुम्हाला चांगलं सांगता येईल की या रस्त्याने काटे आहेत, तुम्ही त्या रस्त्याने जाऊ नका, किंवा जात असाल तर पायामध्ये असं काही वाहन वापरा किंवा असं काही चप्पल वापरा, जोडा वापरा, सूट वापरा की ज्यामुळे तुमच्या पायामध्ये काटे बोचणार नाहीत. हा सांगण्याचा प्रयत्न एक पत्रकार म्हणून मी केला, पण कुणीही ऐकलं नाही. मी ज्यावेळेस स्वातीताई वाकेकरांना उमेदवारी भेटली आणि त्याच वेळेस जाणते राजे या मतदारसंघाचे असणारे काँग्रेसमधले आदरणीय कृष्णराव इंगळे यांना सांगितलं की भाऊ, ही निवडणूक आपण स्वातीताईंना उमेदवारी आणण्यापर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये जिंकलेली आहे, पण आता आपला लढा हा 4 वेळा आमदार असणाऱ्या संजय कुटे यांच्याशी आहे. आणि संजय कुटे यांनी 4 वर्षामध्ये 4 वेळा किंवा 20 वर्षामध्ये हा मतदारसंघ अक्षरशः पिंजून टाकलेला होता. विकासाची अनेक कामे त्यांनी या मतदारसंघात आणली, त्यामध्ये काय कमी जास्त झालं असेल पण तरीही विकास निधी आणण्यात ते कुठेही कमी पडले नाहीत. आणि शासनाच्या ज्या काही मध्यंतरी 2.5 वर्षाच्या योजना आहेत त्यासुद्धा अत्यंत लोकप्रिय योजना त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये यशस्वी राबवल्या. कधी काळी मंत्री काही दिवसासाठी मंत्रिपद असले जेव्हा होतं कुटेंकडे तेव्हासुद्धा त्यांनी त्या मंत्रिपदाचा चांगला उपयोग घेतला आणि त्यामुळे त्यावेळेसुद्धा त्यांनी आपल्या मतदारसंघातील मतदारांना ज्या काही शासनाच्या योजना होत्या त्या त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि आज रोजी तर या निवडणुकीमध्ये त्यांना 5व्यांदा विजयी होणं हे नितांत गरजेचं होतं, आवश्यक होतं. आणि त्यामुळे त्यांनी वर्षभरापासूनच आपल्या निवडणुकीची तयारी संपूर्ण केलेली होती. मग ते त्यांच्या पक्षांतर्गत असणारं कॅडरबेस वर्क असो, विविध संघटना संस्था यांच्या माध्यमातून मतदारापर्यंत पोहोचणं असो, किंवा ज्या ज्या गावाभागात किंवा ज्या ज्या समाजाला जी काही विकासाची कामे हवी होती किंवा ज्यामुळे निधी आमदारांना त्यांना देता आला तो देण्याचा सातत्यानं संजय कुटे यांनी प्रयत्न केला. त्याशिवाय पक्ष संघटन वाढवण्याचं कामसुद्धा संजय कुटे यांनी तब्बल 20 वर्षात केलं आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षापेक्षा डॉक्टर संजय कुटे यांचंच वलय मोठं झालं आणि त्यांनाच चाहणारा वर्ग, त्यांना आवडणारा किंवा त्यांच्याबद्दल आदर असणारा वर्ग हा सातत्याने त्यांनी कायम टिकवून ठेवला.
आणि त्याचं फळ त्यांना मिळालं. त्या तुलनेत आपण बरंचसं काम गेल्या 20 वर्षामध्ये पक्षाचं संघटन वाढलं नाही, कार्यकर्ते जवळ राहिले नाहीत, कार्यकर्त्यांना जोपासल्या गेलं नाही आणि ज्या कोणत्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये आपल्याला उमेदवारी भेटली नाही, आपल्याला पक्षाने उमेदवारी दिली नाही, पक्षाने आपला पंजा हा दुसऱ्या कोणाला दिला, म्हणून त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी म्हणून आपल्याला काय, तो उमेदवार निवडून येईल, काँग्रेसचं मतदान आहे, त्यांनी प्रयत्न करावा आणि असं काम आपल्याकडून झालं. पण कधी काळी आपल्याला सुद्धा या सर्व यंत्रणेमधून जावं लागेल, आपल्याला सुद्धा आपल्या कुठल्या तरी जवळच्या कार्यकर्त्याला, नेत्याला उमेदवारी मिळवून द्यावी लागेल आणि त्याला पक्षामध्ये निवडून आणावं लागेल, काँग्रेसमध्ये निवडून आणावं लागेल. यावेळेस तर परिस्थिती अशी झाली की कृष्णरावांना स्वतःच्या मुलीसाठीच प्रयत्न करावा लागला. आणि मंडळी, ज्या माणसाला, ज्या व्यक्तीला 15 वर्षाचा राजकीय अभ्यास आहे की त्यांच्या काळामध्ये कशा कशा निवडणुका झाल्या, कोणते कोणते घटक काँग्रेस पक्षाशी संलग्न आहेत, समविचारी पक्ष कोणते आहेत, समविचारी मतदार कोणते आहेत, याची जाण आणि भान त्या सर्वांना होती. पण महाविकास आघाडी आहे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगला विजय झाला, त्यामुळे तीच हवा यावेळेस कायम राहील अशी हवा राज्यभर होती. आणि या हवेत बुलढाणा जिल्ह्यातील तमाम महाविकास आघाडीचे उमेदवार वाहून गेले आणि त्यामुळे आता फक्त आपल्याला उमेदवारी भेटली म्हणजे आपण निवडूनच येतो. खरं म्हणजे गेल्या वेळेस 35,000 मतांनी स्वातीताईंचा पराभव झाला आणि यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, या दोन घटक पक्ष आपल्या जवळ आहेत आणि हे दोन आपल्या जवळ असल्यामुळे आता आपल्याला विजय निश्चितच आहे असं कृष्णरावांना वाटलं. पण आपल्यामध्येच घरका भेदी लंका ढाय ही परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे पक्षाकडे उमेदवारी मागणारे जे काही 17, 18, 19 पर्यंत जे उमेदवार होते यांच्या बदलीत आपण आपल्या कन्येला उमेदवारी मिळवली आणि हे जे असंतुष्ट आत्मे होते यांना पाहिजे त्या प्रमाणात शांत करण्याचं काम भाऊंकडून झालेलं नाही. त्यासाठी त्यांनी माजी केंद्रीय मंत्री मुकुल वासनिक की ज्यांचं या मतदारसंघामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये त्यांचा ऐकणारा किंवा त्यांच्या शब्दाला मान देणारा जो काही काँग्रेसचा कार्यकर्ता आहे तो त्याला शांत करण्यासाठी म्हणून त्यांनी वासनिकांना या ठिकाणी गळ घातली आणि वासनिकांनी तब्बल 3 दिवस या मतदारसंघातील शेगाव, संग्रामपूर, जळगाव जामोद या तालुक्यातील जे कोणी उमेदवार ज्यांनी दावा केला होता की आम्हाला उमेदवारी पाहिजे त्या सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न केला.
पण ते कुठंच शांत झालेले दिसले नाहीत. मी माझ्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, 1 विरुद्ध 21 असताना कसं काय स्वातीचा विजय होईल, पण वासनिकांच्या आगमनानंतर असं काही शमवल्या जाईल आणि त्याच्यातून निश्चितच वासनिकांनी दिलेली मात्रा ही त्या तमाम नेत्यांना असं वाटेल की नाही, काही हरकत नाही, आपल्याला यावेळेस मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार आणावा लागतो. त्यात प्रसेनजित पाटलासारख्या बड्या व्यक्तींनी सुद्धा, बड्या संघटन कौशल्य असणाऱ्या व्यक्तींनी सुद्धा त्यामध्ये साथ दिली, शिवसेनेसुद्धा त्या साथ दिली, पण तरीही आपला पराजय झाला. यावेळीच्या निवडणुकीमध्ये आपण मताचा टक्का वाढवला. गेल्या वेळेस 36,000 होती, यावेळेस 18,000 होती, म्हणजे 18,000 मतांनी आपण टप्पा पुढे घेतला, पण तरीही पराभव आपल्या पाचीलाच पुजलेला आहे असं वाटते. त्यामुळे मुकुल वासनिक सारखी एवढी मोठी शक्ती आपण या मतदारसंघात वापरल्यानंतरही जर इथे महाविकास आघाडीच्या पर्यायानं काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव होतो, ही बाब खरंच सच्च्या काँग्रेस कार्यकर्त्यांना पटलेली नाही. याच्या बऱ्याच कारणमीमांसा होतील, याचं चिंतन होईल आणि त्या चिंतनामधून काय चिंतन निघणार आहे ते निघेलही. पण मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे या मतदारसंघातला पंजा, गोरगरिबांचा पंजा, आदिवासींचा पंजा, मुस्लिमांचा पंजा, दलितांचा पंजा, सर्वसामान्यांचा पंजा हा या मतदारसंघातून हद्दपार होईल आणि त्यासाठी म्हणून तो पंजा वाचवण्यासाठी म्हणून तुम्हाला जेवढे काही प्रयत्न करता येतील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तेवढे तेवढे बिलकुल करायला पाहिजे असं मी सुचवलं होतं. पण माझा तो विचार किंवा माझं ते मत काँग्रेसच्या नेत्यांना पटलं नाही. ज्या कोण्या सच्च्या कार्यकर्त्यांना पटलं त्यानुसार त्यांनी चर्चाही करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याही सुद्धा आदान प्रदान झाली नाही. शेवटी वासनिकांनी हा मुद्दा खुद्द कृष्णराव इंगळे यांच्यापर्यंत पोहोचवला आणि सांगितलं की काही ठिकाणी अशा परिस्थितीत होईल, अशी जी परिस्थिती होईल त्या ठिकाणी आपल्याला कसं करावं लागेल, कारण कृष्णरावांना 15 वर्षाचा अनुभव होता, त्यामुळे जास्त सांगण्याचं काम नाही हे वासनिकांना सुद्धा समजलं. पण जे काही जुजबी सांगायचं होतं तेच सांगून ते मोकळे झाले आणि परिणाम असा झाला की वासनिकांची ती मात्रा पचली नाही किंवा जे सांगितल्या गेलं समोरच्या व्यक्तीला त्यांनी सुद्धा तो फॉलोअप घेतला नाही आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा पंजा हा 18,000 मतांनी पराभूत झाला.
खरं म्हणजे ही निवडणूकच संजय कुटे यांच्याशी फाईट होती, भाजपाच्या उमेदवाराशी फाईट होती. त्यामुळे यावेळेस असं वाटत होतं आणि असा प्रचारसुद्धा झाला की संजय कुटे यांच्याबद्दल भरपूर विरोध आहे, किटल्या गरम झाल्या, त्यामुळे त्या किटल्या थांबवल्या पाहिजे, त्या किटल्यांना मास थांबवला पाहिजे, म्हणून कुशवाहा संजय कुटेंना थांबवलं पाहिजे, अशासुद्धा चर्चा झाल्या. आणि एक वेगळं वातावरण एका वेगळ्या हवेत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि नेते व्हाल. पण एकंदरीत विचार करता संजय कुटे हे खऱ्या अर्थानं किती बाजीगर आहेत, किती डॉन आहेत, किती खलनायक आहेत, किती नायक आहेत हे यावेळेस त्यांनी दाखवून दिलं. शेगाव असेल, जळगाव जामोद असेल, संग्रामपूर असेल, या तिन्ही तालुक्यामध्ये निधीचा सारखा ओघ त्यांनी प्रत्येक समाज घटकापर्यंत पोहोचून त्यांनी त्याच त्या समाजाची मतं अत्यंत प्रामाणिकपणे मिळवून घेतलेली आहेत. आणि त्यामुळे मतदारसंघामध्ये संजय कुटे यांच्या विजयाचा जल्लोष हा निश्चितच घराघरात साजरा होत आहे. लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर कोणत्या योजना असतील, या माध्यमातून संजय कुटे हे खऱ्या अर्थानं त्या बहिणींचे भाऊ ठरले. आणि निवडणुकीमध्ये अर्ज भरण्याच्या दिवशीसुद्धा संजय कुटेंनी सांगितलं होतं की ही निवडणूक खऱ्या अर्थानं मातृशक्तीच्या भरोश्यावर ते लढतायत आणि खरंच मातृशक्तीनेच संजय कुटेंना या ठिकाणी विजय मिळवून दिलेला आहे. त्यामुळे एकंदरीत या मतदारसंघामध्ये मुकुल वासनिक यांचंसुद्धा वजन कामी आलं नाही, त्यांनी सांगितलेल्या सूचनासुद्धा पालन झालं नाही आणि त्यामुळेच स्वातीताई वाकेकर यांचा पराभव झाला. आणि त्यामुळे आता आगामी काळामध्ये प्रचंड असं चिंतन काँग्रेसला करावं लागेल, महाविकास आघाडीला करावं लागेल. जिल्ह्यामध्ये सुद्धा अशी काही बऱ्याच ठिकाणची परिस्थिती आहे, पण त्या तुलनेत या मतदारसंघाची परिस्थिती अत्यंत सुंदर असताना खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय हा अपेक्षित होता, परंतु तो अपेक्षित विजय काँग्रेसला आणि नेत्यांना घेता आला नाही, करवता आला नाही. त्यामुळे निश्चितच आगामी काळामध्ये पुन्हा काँग्रेस पक्षाला प्रचंड चिंतनाची गरज आहे असं मला वाटते. मंडळी, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटतो, तोपर्यंत नमस्कार.